कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील बेलेवाडी गावातील एकाच व्यक्तीच्या तीन सारख्या नावामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप झाला आणि तब्बल 25 वर्षानंतर त्यांना न्याय मिळाला. बेलेवाडी गावात हरी लक्ष्मण पाटील श्रावण, लक्ष्मण पाटील तळपोटे, हरी लक्ष्मण पाटील लांबीचा असे तिघांची नावे जमिनीला नोंद होती. दरम्यान हरी लक्ष्मण पाटील हे गेली अनेक वर्ष शासकीय कार्यालयात हेलपाटे मारून दमलेत. त्यानंतर ते 5 दिवस कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली.
माझ्या कागल विधानसभा मतदारसंघातील बेलेवाडी काळम्मा हे गाव आहे आणि या गावामध्ये चिकोत्रा प्रकल्प आहे, त्याच्या जमिनी संपादित झालेल्या होत्या. आता हरी लक्ष्मण पाटील या समनावाच्या 3 व्यक्ती त्या गावात आहेत आणि या व्यक्तींच्या जमिनी ज्या होत्या त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं ही जमीन संपादन करण्यात आली होती आणि एकदा संपादन केलेली जमीन ही काढण्याचे अधिकार हे आयुक्तांना आहेत असं कलेक्टरचं, जिल्हाधिकाऱ्यांचं आणि पुनर्वसन अधिकाऱ्यांचं मत होतं. त्यामुळे अनेक वर्ष हे प्रकरण रखडलेलं होतं. आता हे तिघे भाऊ-भाऊ अनेक दिवस इथं धरणे धरून आंदोलन केलेलं होतं. आज मी अनेक दिवसांनी आचारसंहिता उठल्यानंतर कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात आलो, त्यांची भेट घेतली आणि मी त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न असा केला की आजच्या आज पुनर्वसन अधिकारी जिल्हाधिकारी प्रस्ताव विभागीय आयुक्ताकडे पाठवायचा, तिथे मी मदत करेन आणि ही जमीन संपादन वगळण्यासाठी ते म्हणजे वस्तुस्थिती आहे. या समनावामुळं हे सगळा घोटाळा झालेला आहे आणि 22 वर्ष या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, तो आता दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू.